यानंतरची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कडेठाण येथील श्री महालक्ष्मी देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. यात्रेदरम्यान भाविकांच्या सुरक्षेसाठी मंदिर परिसरामध्ये तब्बल तीस सीसीटीव्ही कॅमेरे हे बसवण्यात आलेत. मंदिर परिसरामध्ये स्वच्छता सुद्धा करण्यात आली आहे. संपूर्ण मंदिरांवर आता नवीन बांधलेल्या शिखरावर विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आणि मंदिर प्रशासनासोबतच या सर्व ग्रामस्थांनी सुद्धा मंदिराची साफसफाई केलेली आहे. याचा संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
कोल्हापूरचं उपपेठ म्हणून कडेठाणच्या महालक्ष्मीची ओळख आहे. त्यासाठी जर पाहिलं गेलं तर आता नवरात्र उत्सव जो आहे तो आता तोंडावरती आल्याचा पाहायला मिळत आहे. त्याच्या अनुषंगाने आता कडेठाण येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये जे आहे ते आता या ठिकाणच्या भक्तांकडून जे आहे ते आता पूर्वतयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. नवरात्रामध्ये जर पाहिलं गेलं, नवरात्र उत्सव कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासोबत जे आहे ते आता या ठिकाणचे काही भाविक देखील आहेत. काय सांगाल, कशी पूर्वतयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली आहे?
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी भाविकांची संख्या अधिकच राहील अशी शक्यता गृहीत धरून म- महिला भाविकांची संख्या वाढती संख्या लक्षात घेऊन आपण अ, मंदिर परिसरामध्ये अ, म्हणजे आतमध्ये आणि बाहेरच्या बाजूलाही जवळपास तीस सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. अ, त्याचबरोबर अ, आमची अ, व्यवस्थापन समिती आणि अ, ग्रामपंचायत कार्यालय, त्याच्यानंतर अ, पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं पूर्ण सुरक्षेची अ, प्लॅनिंग ठरलेलं आहे. पूर्वतयारी झालेली आहे आणि मंदिर परिसरात सु- सुशोभीकरण, साफसफाई आणि लाइटिंग भव्यदिव्य स्वरूपामध्ये सर्व करण्यात आलेलं आहे. जवळपास तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आमची.
त्याच्या अनुषंगाने आता मंदिर प्रशासनाच्या वतीने आता पूर्वतयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर महिलांची संख्या सर्वाधिक राहत असल्यामुळे मंदिर प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कॅमेरा देखील आता निगराणीने जे आहे ते आता मंदिर प्रशासन ठेवण्यात आलेलं आहे. कडेठाणून विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.